नमस्कार, आप देख रहे हैं MAHARASHTRA NEWS और मैं हूं आपके साथ हर्षिता।
कृती समितीचा, आशा गटप्रवर्तक कृती समितीचा.
नमस्कार, माझं नाव सौ सुवर्णा रमेश कांबळे. मी महाराष्ट्र राज्य कृती समिती आशा आणि गटप्रवर्तक याच्या शिष्टमंडळ व समन्वयक म्हणून मी काम करते. आज आम्ही गेल्या 3 महिन्यापासून आमचा जो संप चालू आहे त्याच्यामध्ये आमची फक्त सरकारकडे एकच मागणी होती की त्यांनी आमचा जो गटप्रवर्तक आणि आशांना त्यांनी 7,000 गटप्रवर्तकला जे 10,000 रुपये वाढ केली होती त्याचा जो आम्हाला आरोग्यमंत्र्यांनी फक्त लेखी आम्हाला दिलं होतं की बाबा वाढ केली, पण वाढ केल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी अजूनही GR आमच्या हातामध्ये आलेला नाही आहे. आम्ही सरकारला 3 महिने दिले होते वेळ, पण 3 महिन्यात त्यांनी काय केलं? 3 महिन्यात काहीही केलं नाही, म्हणून आम्हाला हे आशा आणि गटप्रवर्तकला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. आज गेल्या 8 दिवसापासून शहापूर ते ठाणेपर्यंत आम्ही पायी मोर्चा काढलेला. ठाण्यापासून ते आज आझाद मैदानपर्यंत आम्ही इथे मोर्चाला जे बसले आहेत, काही काही बायका गावावरनं जे आले ते 8 दिवसात इथेच राहत आहे. तर आमच्या सरकारला एकच मागणी आहे, आमचा लवकरात लवकर त्यांनी GR काढावा आणि प्रत्येक बायकाने घरी जाण्याची अशीच आहे की फक्त आता पण आम्हाला सांगते तुम्हाला निर्णय येईल, निर्णय येईल. आज आम्ही सकाळपासून वाट बघतोय, पण अजून आज आम्हाला कॅबिनेटमध्ये ते लोक मांडणार होते आमचा प्रस्ताव. स्वतः मुख्यमंत्र्याकडे मी जेव्हा हजर होती परवाच्या दिवशी तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं ह्या बुधवारी मी कॅबिनेटमध्ये मांडतो प्रश्न, त्याच्या पुढच्या बुधवारी तुमचं पूर्ण होईल.
माझं नाव मयुरी किशोर खानिवडेकर, मी भाताणा PSC. आमचा अजून GR काढावा. आज जवळजवळ 3 महिने होत आले, आमचा GR पण नाही काढलेला. जर मान्य केले तुम्ही तर GR काढा. आणि आजचा बुधवार जो दिलेला आहे मुख्यमंत्र्यांनी, तर त्यांनी आज बुधवारच्या हिशोबाने त्यांनी GR काढावा. GR काढल्याशिवाय इथनं बायका कोणी जाणार नाहीयेत.
बसलाय ना, दाखवा ना तुम्ही. आज 7 दिवस झाले चालत आलो, उन्हात बसलो इथे. हा? इथे फोटो काढण्यापेक्षा मीडिया दाखवा तुम्ही. टीव्हीला एक आशा वारली आमची. हा? आज तिच्या परिवाराला काय उत्तर देणार आहे? हा?
त्यांची फॅमिली नाही का? सगळ्यांची फॅमिली आहे. एकच नारा, एकच नारा.